नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नागोठणे शहरात भंगारवाल्यांकडून नागरिकांच्या जीवितास खूप मोठा धोका. शहरातील गजबजलेली वस्ती आणि संबंधित भंगारवाल्याकडून होणारे प्रदूषण यावर सध्या तरी स्थानिक प्रशासन कोणत्या प्रकारे कारवाई करताना दिसून येत नाही. नागरिकांच्या जीवितास अतिशय धोका निर्माण झालेला आहे. हे भंगारवाले राजरोसपणे केबल आणि प्लास्टिक जाळत आहेत. त्यामुळे त्यातून निघणारा कार्बन मोनॉक्साईड नागरिकांच्या जीविताव्यास हानिकारक असून स्थानिक प्रशासन याबद्दल कोणतीही कारवाई करत नसल्याचे दिसत आहे. जवळच रुची हॉटेलसमोर कोएसची मोठी शाळा आणि कॉलेज आहे. विद्यार्थ्यांना यामुळे श्वसनाच्या समस्या उद्भवत आहेत. KMG विभागातील नागरिकांना देखील यामुळे श्वसनाच्या समस्या जाणवत आहेत. तरी स्थानिक पातळीवरील प्रशासकीय यंत्रणेने हे वेळीच थांबवावे अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांमधून होताना दिसत आहे. सध्या तरी नागोठणे शहरात 3 भंगारवाले आहेत आणि ते सकाळी भल्या पहाटेपासून हे प्लास्टिक आणि केबल जाळण्याचे काम राजरोसपणे कित्येक महिने झाले करीत आहेत. तरी यांच्यावर तात्काळ आळा बसून नागरिकांना होणारा विविध आजार आणि श्वसनाबाबत जे होणारा त्रास आहे हा प्रशासनाने तात्काळ टाळावा, अन्यथा खूप मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. रोहा तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.